नमस्कार, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर बघा मैत्रिणींनो, इथे मी घरातच पडलेलं बेकार पॅन्टचं कापड घेतलेलं आहे, त्याचाच मी इथे तुम्हाला रियूज करून दाखवत आहे. तर याची मी उंची इथं पंधरा इंच कट करून घेत आहे टॉप पार्टसाठी. खूप सुंदर अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या पूर्ण onepeice anarkali ड्रेसची कटिंग आणि स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे आणि तोही बिना अस्तरचा दहा ते बारा वर्षाच्या मुलीसाठी. तर तुम्ही तुमचं मोठं माप वगैरे जरी असलं तरी तुम्ही मेजरमेंट करून टाकू शकता. तर बघा मी टॉप पार्टसाठी हा पार्ट कट करून घेतलेला आहे आणि जे बॉर्डरला आलेले आहे ते ते पण मी कट करून घेत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा स्किप न करता, आणि आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करा आणि शेअर पण करा व्हिडिओ. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा आता फोर फोल्डमध्ये मी हा कपडा फोल्ड करून घेतलेला आहे आणि ओपन साईड पुढच्या बाजूने आहे आणि दा तुम्हाला मी दाखवत पण आहे ओपन साईड इकडनं आहे, एक जॉईंट आलेला आहे तो आपण नंतर कट करून घेणार आहोत आणि बंद बाजू त्या साईडला आहे. आता बंद बाजूच्या बाजूने आपण गळ्याची मापे टाकून घेत आहोत. तर खुला गळा इथे मी तीन इंचाचा घेतलेला आहे, शोल्डर तीन इंच, मुंडा पाच इंच आणि छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. इथे तुमचा जो कोणता असेल त्यात शिलाई मार्जिन दीड ते दोन इंच ॲड करायची आहे. तरी मी इथे साडेनऊची घेतलेली आहे आणि पूर्ण उंची टॉपची पाच पंधरा इंच घेतलेली आहे. तर तुमचं जे काही मेजरमेंट असेल ते तुम्ही इथे टाकून घ्यायचे आहे. तसेच मी आपल्या चॅनलवर या अगोदर पण खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, घागरा, ब्लाऊज, खूप सारे व्हिडिओ आहेत. तर डी I Y, तर ते पण तुम्ही नसेल बघितले तर नक्की बघा. त्याची लिंक मी तुम्हाला हवं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. टायटलवर क्लिक क्लिक केलं की डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल, तिथे जाऊन नक्की चेकआउट करा आणि ते पण व्हिडिओ बघा आणि मगच चॅनलला सबस्क्राईब करा.
तर बघा मग ही बॅक साईडची गळापट्टी मी कट करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण फ्रंट साईडची पण गळापट्टी कट करून घ्यायची आहे, कारण की आपण याला अस्तर नाही लावलेलं, त्यामुळे आपण हे बॅक साईडच्या मापावर कट केली होती अगोदरची पट्टी. तर आता पुढच्या गळ्याच्या मापावर आपण हे कापड असंच ठेवून कटिंग करून घेत आहोत गळापट्टी, म्हणजे जेणेकरून आपल्याला अस्तर लावलेलं नाही आहे तर गळापट्टी आतमधून नंतर तिला हातशिलाई करून घ्यायची आहे. तर कशी गळापट्टी कट करून घ्यायची ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने ती ठेवून घ्यायची आहे आणि स्टिचिंग करून घ्यायची आहे.
बघा मग या दोन्ही भागाला अगोदर आपण या गळ्याच्या मापच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या अशा पद्धतीने लावून इथपासून आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा. मी दोन्ही पण कटिंग आणि स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ मोठा झालेला आहे, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की तुम्हाला समजून सांगण्यात पण खूप सारं म्हणजे व्हिडिओ मोठा होऊन जातो. तर त्यामुळं आणि एकाच व्हिडिओमध्ये मी कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे, नाहीतर मी दोन पार्टमध्ये दाखवत असते, म्हणजे कटिंग एका पार्टमध्ये आणि स्टिचिंग एका पार्टमध्ये. तर नंतर या गळ्यापट्टीला आपण हात शिलाई करून घेणार आहोत. आता सेम ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या पार्टला पण गळापट्टी जोडून घेत आहोत. तर बघा मी दोन्ही पण गळापट्टी जोडून घेतलेली आहे. आता शोल्डर आपण एकावर एक ठेवून स्टिचिंग करून घेत आहोत. व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर पण करा तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना, ज्यां जेणेकरून ज्यांना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर आता बाही जोडून घेत आहोत, तर त्यासाठी अगोदर बाहीला आपण बॉटमच्या साईडने डबल फोल्ड करून घेत आहोत. तर बघा तुम्ही बरोबर फ्रंटची बाजू फ्रंट शेजारी अशा समोरासमोर ठेवून दोन्ही पण बायांना बॉटमला स्टिच करून घेतलेला आहे. आता बरोबर आपल्या टॉपचा जो शोल्डर आहे त्याच्या मध्यापासून आपल्याला बाही जोडायला सुरुवात करायची आहे. तर मी कटिंगच्या वेळेसच बाहीला मिडल पॉईंटला कट दिलेला होता, तर तिथे आता मी एक मार्क केलेला आहे चॉकने आणि तिथपासूनच आपण बाही जोडायला सुरुवात करायची आहे. तर सेम त्याच पद्धतीने दुसरी बाही पण आपण मध्यभागापासूनच जोडायला सुरुवात करणार आहोत आणि अशा पद्धतीने स्टिचिंग करून घेणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही कोणत्या गावातून शहरातून व्हिडिओ बघता तेही सांगा, म्हणजे जेणेकरून मला पण कळेल की आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे.
फिटिंगच्या टिपा पण मारून घेतलेल्या आहेत आणि इथपासून कमरेपासून सरळ आपण खालपर्यंत टिप मारून घेतलेली आहे. दोन्ही पण साईडने मी फिटिंगच्या टिपा मारून घेतलेल्या आहेत. ओके,
आता यानंतर आपल्याला बॉटमला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिचिंग करून घ्यायची आहे. बघा मग फायनली अशा पद्धतीने आपला सुंदर असा ड्रेस बनवून रेडी झालेला आहे आणि बॉटमला पण मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असा आपला हा ड्रेस शिवून तयार झालेला आहे.
तर तुम्हाला याची मी पूर्ण उंची पण मोजून दाखवते किती भरलेली आहे, म्हणजे तुम्हाला पण साडेसदोतीस इंच, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण अशा मापचा ड्रेस शिवू शकता तुम्ही दहा ते बारा वर्षाच्या मुलीसाठी. ही बॅक साईड आहे. तर तिचा घेरा पण किती आलेला आहे ते पण मी तुम्हाला इथे मोजून दाखवत आहे. तर बघा
तर बघा मग खूप सुंदर असा आपला onepeice frock म्हणा ड्रेस बनवून तयार झालेला आहे आणि तेही अगदी कमी कापडामध्ये पण तुम्ही हा स्टिच करू शकता. तर बॅक साईड पण दाखवते मी तुम्हाला. ही आहे आपली बॅक साईड. बिना अस्तरचा आपण हा ड्रेस स्टिच करून घेतलेला आहे आणि फ्रंट साईड.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.